नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, नगर लोकसभा, शिर्डी लोकसभा ही अहमदनगर जिल्ह्यातली दोन लोकसभा मतदारसंघ आणि त्या दरम्यान अहमदनगर, अहिल्यानगर या लोकसभा मतदारसंघात तब्बल बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. आता नगर लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात त्या विधानसभा मतदारसंघांमध्ये काय परिस्थिती असू शकते किंवा कुणाचं पारडं जड भरू शकतं, मागच्या निवडणुकीला काय झालं हे आज थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. तत्पूर्वी नगर लोकसभेमध्ये आपण जर पाहिलं, जी अहमदनगरची लोकसभा आहे त्या लोकसभेमध्ये अहमदनगर शहर, पारनेर, राहुरी, शेवगाव, कर्जत जामखेड आणि श्रीगोंदा अशी सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी या सहा विधानसभा मतदारसंघात कोणते सहा आमदार निवडून आलेले आहेत, दुसऱ्या क्रमांकावर कोण राहिले आणि या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड जाऊ शकतं, कुठल्या मतदारसंघात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीमुळे काय गणितं ठरतील किंवा कसे गणितं बिघडू शकतात याचा थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मंडळी, नगर लोकसभेमध्ये नगर लोकसभेची निवडणूक निलेश लंके यांनी विजयी केली होती. पा सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मतं त्यांना मिळाली होती. अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांचं लीड त्यांना मिळालं होतं. सुजय विखे जे भाजपचे उमेदवार होते त्यांचा पराभव झाला होता. पाच लाख पंच्याण्णव हजार आठशे अडुसष्ट मतं त्यांना मिळाली होती. आता नगर जिल्हा आणि नगर जिल्ह्याचं राजकारण हे नात्यागोत्यांचं राजकारण आहे असं म्हटलं जातं, कारण एकमेकांच्या नात्यांमध्येच ही मंडळी जास्त आहेत असं देखील बोललं जातं. तर मंडळी, सुरुवात करूयात शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघापासून. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणावीस साली मोनिका राजळे ह्या विजयी झाल्या होत्या. त्या भाजपच्या उमेदवार होत्या. त्यांच्या विरोधात प्रतापराव ढाकणे यांनी निवडणूक लढवली होती. एक लाख बारा हजार पाचशे नऊ मतं त्यांनी मिळवली होती, तर अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंधरा मतं प्रतापराव ढाकणे यांनी मिळवली होती. तर शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधनं मोनिका राजळे विद्यमान आमदार आहेत, परंतु त्यांचं आणि पंकजा मुंडे यांचे चांगले संबंध आहेत आणि त्यामुळे शेवगाव पाथर्डी या विधानसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे ह्या विधानसभा लढवू शकतात अशा बातम्या मध्यंतरी आल्या होत्या. परंतु लोकसभेच्या नंतर आणि विधानसभा निवडणुकांच्या मध्ये पंकजा मुंडे यांना विधान परिषद देण्यात आलेली आहे. परंतु पंकजा मुंडे यांना लोकसभेचं तिकीट ज्यावेळेस दिलं गेलं त्यावेळेस प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट झालेला होता. आता प्रीतम मुंडे यांना शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधनं तिकीट दिल्या जातंय का, प्रीतम मुंडे या ठिकाणाहून भाजपकडनं लढतील का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर आता पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे राहुरी विधानसभा मतदारसंघ. मंडळी, राहुरी हा विधानसभा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे भाजपच्या दृष्टिकोनातून, कारण या ठिकाणी भाजपला चांगलं मतदान हे झालेलं होतं. सुजय विखे पाटील हे भाजपचे उमेदवार होते लोकसभेला आणि जर आपण दोन हजार एकोणावीसचा निकाल पाहिला तर प्राजक्त तनपुरे हे या ठिकाणाहून विजयी झाले होते. एक लाख नऊ हजार दोनशे चौतीस मतं त्यांना मिळाली होती आणि कर्डिले यांना पंच्याऐंशी हजार नऊशे आठ मतं मिळालेली होती. तर मंडळी, या राहुरी विधानसभा मतदारसंघात यावेळेस काही उलटफेर होऊ शकतो का, किंवा शिवाजी कर्डिले जे याआधी दोन हजार एकोणावीसच्या आधी सलग दोन टर्म आमदार या ठिकाणाहून राहिलेले आहेत, त्या शिवाजी कर्डिले यांनी मागच्या दोन हजार एकोणावीसच्या पराभवाचा बदला ते घेतात का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तशी काही आकडेवारी देखील आपल्या समोर आहे. प्राजक्त प्रसाद तनपुरे दोन हजार एकोणावीसचा निकाल एक लाख आठ हजार दोनशे त्र्याहत्तर मतं त्यांना मिळाली होती, तर शिवाजी कर्डिले यांना पंच्याऐंशी हजार एकसष्ट मतं मिळाली होती. आता या ठिकाणी दोन हजार एकोणावीसला एकही अपक्ष किंवा इतर पक्षातला साधारणतः वीस ते पंचवीस हजार मतं घेणारा उमेदवार या ठिकाणी नव्हता. दादासाहेब राजेंद्र कर्डिले यांनी आठशे त्र्याहत्तर मतं मिळवली होती, तर चंद्रकांत सानसरे यांनी पाचशे पस्तीस मतं मिळाली होती. तर दोन हजार चौदाची निवडणूक जर आपण पाहिली, एकोणावीसच्या आधीची चौदाची निवडणूक जर आपण पाहिले तर शिवाजी कर्डिले या ठिकाणाहून विजयी झाले होते. उषा प्रसाद तनपुरे या शिवसेनेच्या उमेदवार होत्या, पासष्ट हजार सातशे अठ्याहत्तर मतं त्यांना मिळालेली होती आणि कर्डिले यांना एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मतं मिळाली होती. तर शिवाजी गाडे जे आहे यांनी यावेळेस किंगमेकरची भूमिका या ठिकाणी घेतलेली होती. त्यामुळे राष्ट्रवादीचे शिवाजी गाडे यांनी चोवीस हजार एकशे त्रेचाळीस मतं मिळवली होती आणि पासष्ट हजार सातशे अठ्याहत्तर मतं ही दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार उषा तनपुरे यांना मिळाली होती आणि त्या तुलनेत शिवाजी कर्डिले यांचा एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मतांनी म्हणजे त्यांची मूळ मतदान त्यांना एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न होतं. तर एवढ्या मतांनी त्यांनी विजय दोन हजार चौदाला साजरा केला होता. त्याआधी दोन हजार नऊचं काय चित्र होतं ते देखील समजून घेऊ. त्यावेळेस दोन हजार नऊला देखील राहुरीमधनं भाजपचे उमेदवार शिवाजी कर्डिले यांना सत्तावन्न हजार तीनशे ऐंशी मतं होती. प्रसाद तनपुरे यांना एकोणपन्नास हजार सत्तेचाळीस मतं होती आणि शिवाजी गाडे हे लढले होते, त्यांना बेचाळीस हजार एकशे एक्केचाळीस मतं होती आणि सुभाष पाटील जे अपक्ष म्हणून लढले होते त्यांनी देखील चौदा हजार चारशे चौऱ्याऐंशी मतं दोन हजार नऊच्या निवडणुकीत घेतली होती. आता शिवाजी गाडे आणि सुभाष पाटील यांची मतांची बेरीज जर केली तर निश्चितच ती शिवाजी कर्डिले यांना मतविभाजनाचा फायदा होऊन दोन हजार नऊला विजय हा मिळवता आलेला होता. तनपुरे फॅमिलीमधनं प्रसाद तनपुरे हे देखील यावेळेस इथे राष्ट्रवादीकडनं लढत होते, एकोणपन्नास हजार सत्तेचाळीस मतं त्यांना मिळालेली होती. तर आता दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा ही जी दोन टर्म कर्डिले आमदार झालेले होते त्या दोन्ही टर्ममध्ये आपल्याला आकडेवारीवरून लक्षात येत असेल की अपक्ष उमेदवार किंवा तिसऱ्या उमेदवाराच्या शिरकावाने कर्डिले यांचा विजय हा सोपा झालेला होता. त्या तुलनेत दोन हजार एकोणावीसला तिसरा तगडा उमेदवार या ठिकाणी कुणी नसल्यामुळे कदाचित शिवाजी कर्डिले यांचा पराभव हा इथे आकडेवारीच्या हिशोबाने आपल्याला दिसतो आहे. तर निश्चितच दोन हजार चोवीसला आता परिस्थिती अत्यंत बदललेली आहे. दोन पक्षाचे चार पक्ष झालेत, गटांमध्ये विभागण्या झालेल्या आहेत. दोन शिवसेना आहेत, दोन राष्ट्रवादी आहेत. त्यामुळे निश्चितच राष्ट्रवादीकडनं, दोन्ही राष्ट्रवादीकडनं इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त आहे, त्यातल्या त्यात शिवसेनेकडनं इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त आहे आणि राहुरी विधानसभा मतदारसंघातून बरेचसे उमेदवार असे आहेत की जे या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या रिंगणामध्ये असणार आहे. फक्त आता एक गोष्ट आहे की जो उमेदवार पंचवीस ते तीस हजारापर्यंतचं मतदान आपल्याकडे वळवण्यात यशस्वी होईल त्याचा फायदा यावेळेस कर्डिले यांना होऊ शकतो आणि हेच कदाचित कर्डिले यांच्या विजयाचं गणित असू शकतं असं म्हणायला देखील हरकत नाही आहे. चला तर पुढील मतदारसंघ बघूयात. पारनेर विधानसभा मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे मंडळी, कारण निलेश लंके हे पारनेरचं प्रतिनिधित्व करत आलेले आहेत आणि आता दोन हजार चोवीसला त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली आहे सुजय विखे यांच्या विरोधात आणि ते विजयी झालेले आहेत. त्यामुळे निलेश लंके यांच्या जागी आता कोण नवीन उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं मिळतो ते पाहणं देखील गरजेचं आहे. त्यांच्या पत्नीलाच या ठिकाणाहून उमेदवारी देण्यात येईल अशा काही बातम्या किंवा काही विश्लेषणं किंवा काही जाणकारांचं म्हणणं आहे, त्यांच्या समर्थकांकडनं तसं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर विजयराव आवटी यांना ऐंशी हजार एकशे पंचवीस मतं मिळाली होती आणि एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट मतं घेऊन निलेश लंके विजयी झाले होते पारनेर विधानसभेमधनं. तर पुढील मतदारसंघ आहे अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघ. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. म्हणजे या मतदारसंघामधनं संग्राम जगताप हे विद्यमान आमदार आहेत. एक्क्याऐंशी हजार दोनशे सतरा मतं त्यांनी मिळवलेली आहेत. तर अनिल राठोड यांनी सत्तर हजार अठ्याहत्तर मतं या ठिकाणी मिळवलेली आहे. आता युसुफ सुलतान हे एम आय एमचे उमेदवार या ठिकाणी होते. सहा हजार आठशे एकोणसत्तर मतं त्यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळवलेली होती. श्रीपाद छिंदम हे यांनी दोन हजार नऊशे तेवीस मतं मिळवली होती. तर एकंदरीत मतांची टक्केवारी जर आपण पाहिली तर सत्तेचाळीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतं हे संग्राम जगताप यांना मिळालेली आहेत. तर अनिल राठोड यांना एक्केचाळीस पॉईंट एकोणावीस टक्के मतं ही या ठिकाणी मिळालेली आहे. तर अहमदनगर शहरामधनं अजूनही जगताप कुटुंबियांचं नेटवर्क, संघटन हे मोठं समजलं जातं. तर पुढील मतदारसंघ जो आहे तो आहे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. बबनराव पाचपुते एक लाख तीन हजार दोनशे अठ्ठावन्न मतं दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मिळवली होती. तर घनश्याम शेलार यांनी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे आठ मतं मिळवली होती. मंडळी, श्रीगोंदा हा मतदारसंघ असा आहे की या मतदारसंघामध्ये बबनराव पाचपुते हे गेली पस्तीस वर्ष आपला नेटवर्क सांभाळून आहेत, आपलं संघटन सांभाळून आहेत. आणि असं म्हटलं जातं की बबनराव पाचपुते यांचं संघटन इतकं जबरदस्त आहे की ते साधारणतः तीस चाळीस टक्के संपूर्ण जे मतदान आहे या मतदारसंघातलं, हा मतदारसंघ त्यांनी गेली तीस तीस वर्ष हा मतदारसंघ बांधून ठेवलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अपक्ष किंवा इतर मंडळी बबनराव पाचपुते यांच्या विरोधात ज्यावेळेस लढायला उभे राहतात त्यावेळेस जी मतांची विभागणी आहे ती इतर मंडळींमध्ये एकीकडे आणि बबनराव पाचपुते यांच्याकडे एकीकडे, अशी ही विभागणी या श्रीगोंदा मतदारसंघामधनं होते विधानसभेच्या. आणि त्यामुळे बबनराव पाचपुते यांचं पारडं हे गेले कित्येक वर्ष जड होत आलेलं आहे. आणि आता त्यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते हे देखील सक्रिय राजकारणामध्ये आहेत आणि आगामी काळात पाचपुते घराण्याकडनं कोण उमेदवार येतात किंवा ते स्वतः या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुनश्च एकदा रिंगणात असतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जसं की इतर पक्षांच्या फुटीमध्ये बबनराव पाचपुते हे भाजपकडनं ही निवडणूक लढतायत, तर ही निवडणूक भाजपकडनं लढतायत आणि गेली कित्येक वर्ष ते निवडून येतात, त्यामुळे निश्चितच त्यांना या निवडणुकीत देखील भाजप हे ही जागा आपल्याकडे ठेवून तिकीट देईल. पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातून मात्र आणखी उमेदवार, इच्छुकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात राहील. तसंच श्रीगोंद्यात जर का पाहिलं तर पाचपुतेंसाठी वातावरण हे सध्या चांगलंच म्हणायला हरकत नाही. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. रोहित पवार हे या ठिकाणाहून दोन हजार एकोणावीसला आमदार झालेले आहेत. एक लाख पस्तीस हजार आठशे चोवीस मतं त्यांनी मिळवलेली आहे. तर राम शिंदे यांनी ब्याण्णव हजार चारशे सत्याहत्तर मतं मिळवलेली आहे आणि त्यांचा पराभव या ठिकाणी झाला होता. आता कर्जत जामखेड, श्रीगोंदा, त्यानंतर राहुरी हे तीन मतदारसंघ हाय व्होल्टेज असण्याची शक्यता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की आता रोहित पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये होणारं शाब्दिक द्वंद्व हे आपण गेली कित्येक महिने पाहतो आहोत आणि त्याचाच फटका हा कुणाला बसतोय, रोहित पवारांना बसतोय की अजित पवारांना बसतोय हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. रोहित पवार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, ते उघड उघड आपल्या काकांना आता विरोध करताना दिसतात. आता भाजपकडनं किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं रोहित पवारांच्या विरोधात स्वतः अजित पवार उतरण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते, कारण आपण बारामतीमधनं लढण्यात आपल्याला रस नाही असं वक्तव्य गेल्या काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी केलेलं होतं. त्यामुळे बारामतीचा मतदारसंघ हा आपल्या सुपुत्रासाठी जय पवार यांच्यासाठी सेफ करण्याच्या प्रयत्नात कुठेतरी अजित पवार आहेत आणि त्यामुळे अजित पवार हे कर्जत जामखेडमधनं विधानसभा निवडणूक लढवू शकतात अशा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. आणि रोहित पवारांना ज्यावेळेस दोन हजार एकोणावीसमध्ये ही निवडणूक लढवण्याची इच्छा होती त्यावेळेस कर्जत जामखेडचा पर्याय हा अजित पवारांनीच त्यांना दिला असल्याचं काही जाणकारांचं मत आहे. आणि त्यामुळे अजित पवारांनी जो मतदारसंघ रोहित पवारांना सुचवला होता तो मतदारसंघ किंवा त्याच मतदारसंघातून रोहित पवारांच्या विरोधात आता अजित पवार लढतील का हे देखील आगामी काळात आपल्याला स्पष्ट होणार आहे. तुर्तास दोन हजार एकोणावीसच्या निकालाप्रमाणे रोहित पवार यावेळेस देखील शरद पवारांकडनं ही निवडणूक लढतील. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा राम शिंदे भाजपकडनं उमेदवारी मिळवतात की अजित पवार गटाकडे हा मतदारसंघ जाऊन स्वतः अजित पवार इथनं इच्छुक आहेत किंवा लढतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, ही ती सहा विधानसभा मतदारसंघ होती अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधली. पारनेर हा विधानसभा मतदारसंघ आता रिक्त झाला आहे. निलेश लंके यांचं प्रमोशन झालंय, ते आता खासदार झालेले आहेत. राहुरी विधानसभा मतदारसंघात प्राजक्त तनपुरे सध्याचे आमदार आहेत. कर्डिले यांच्याकडे आता मागच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी आणि रणनीती आखण्यासाठी पुरेसा वेळ त्यांना मिळालेला आहे. मागच्या पाच वर्षात त्यांनी बऱ्यापैकी जनसंपर्क या मतदारसंघात वाढवलेला आहे. त्याचबरोबर शेवगाव या मतदारसंघामधनं मोनिका राजळे या विद्यमान आमदार आहेत, पण आता प्रीतम मुंडे यांच्या पुनर्वसनाचा जर का मुद्दा समोर येत असेल तर शेवगाव हा मतदारसंघ भाजपकडनं प्रीतम मुंडे यांना देण्यात येतो का हे देखील तपासणं गरजेचं आहे किंवा येणारी वेळ ते सांगू शकेल. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता नगर जिल्ह्याचं जे राजकारण आहे आणि या राजकारणातल्या या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी पुनश्च एकदा कोण रिंगणात असेल, कोण बाजी मारू शकेल, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.